मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं पाहूया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची बातमी जी समोर येते आहे ती म्हणजे मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर इतकी मोठी गर्दी झालेली आहे. तर ही गर्दी कशासाठी झालेली आहे तर आपल्याला माहिती असेल की भारताची जी क्रिकेटची टीम आहे, टीम इंडिया, वर्ल्ड कप जिंकल्याच्या नंतर आज हे सगळे प्लेयर्स भारतात आलेले आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी ही गर्दी या रस्त्यावर जमा झालेली आहे. लोक असंही म्हणायला लागलेले आहेत की 2 दिवसापूर्वीच इतक्या मोठ्या गर्दीने चेंगराचेंगरी झाली, त्यामुळे अशी इतकी मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येणं हे काही चांगलं नाही आहे. त्यामुळे सोशल मीडियावर आता लोकांनी वर्ल्ड कपच्या टीमचे अनेक फोटो शेअर केलेले आहे, जसे की इंदिरा गांधी 83च्या टीमसोबत दिसते आहे, मनमोहन सिंग दिसत आहेत 2011च्या टीमसोबत आणि त्यानंतर Narendra modi 2024ला या टीमने वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. त्यानंतर अजून एक मोदी आणि बुमराह यांचा एक फोटो खूप जास्त व्हायरल लोक करत आहेत. याचं कारण म्हणजे आपल्याला माहिती असेल की हे दोघंही जणं फेकतात असं लोक म्हणत आहेत. हा जोक होता. <laughs> पुढची बातमी अंबादास दानवे यांच्या संबंधीची. आपल्याला माहिती आहे अंबादास दानवे यांनी 2 दिवसापूर्वी सभागृहामध्ये शिवीगाळ केली होती आणि त्यामुळे त्यांना 5 दिवसासाठी निलंबित केलं गेलं होतं. त्यांनी यानंतर आपलं हे निलंबन मागे घ्यावं अशी मागणी केली होती आणि ती मागणी आता पूर्ण केलेली आहे. त्यांना या निलंबनामधून सूट मिळालेली आहे. पुढची बातमी आहे संभाजीराजे. संभाजीराजे आक्रमक झालेले आहेत. ते असं म्हणत आहेत की Swapnil joshi जी जंगली रमीची ॲड करतो आहे याला आळा घातला पाहिजे. जंगली रमी आपल्याला माहिती आहे की याचा जर नाद लागला तर तो किती घातक, जीवावर बेतलेला आहे अनेक लोकांच्या आणि त्यामुळे या गोष्टीवर बंदी आली पाहिजे असं संभाजीराजे यांनी म्हणलेलं. छत्रपती संभाजी हे आता आंदोलन करणार आहे असाही त्यांनी इशारा फडणवीस यांना दिलेला आहे. आणि पुढची बातमी आहे वचन पाळणाऱ्या एका नेत्याबद्दलची. तसं तर वचन पाळणं हे फारच रेअर झालेलं आहे, पण राजस्थानमधील भाजपचे हे नेते वचन पाळणारे ठरले. यांचं नाव आहे किरोडीलाल मीणा. यांनी असं वचन दिलं होतं की जर माझ्या मतदारसंघामध्ये अपयश आलं तर मी राजीनामा देईन आणि यांच्या मतदारसंघामध्ये लोकसभेची सीट निवडून न आल्याने यांनी आता इथल्या कृषीमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढे बातमी तुम्हाला दिसते आहे वसंत मोरे. वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. वसंत मोरे वंचित बहुजन आघाडीकडून पुण्यामधून निवडणूक लढले होते लोकसभेची, मात्र ते पराभूत झाले आणि आता ते मशाल हाती घेणार आहेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना गटामध्ये प्रवेश करणार आहेत. 9 जुलैला हा प्रवेश होणार आहे असं त्यांनी आजच सांगितलेलं आहे. याच्या आधी आपल्याला माहिती आहे की वसंत मोरे हे राज ठाकरे यांच्याबरोबर होते. राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये अनेक वर्ष राहिल्याच्या नंतर आता त्यांनी राज ठाकरे यांचेच बंधू उद्धव ठाकरे यांचा हात हाती घेतलेला आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. त्यांचा एक मोठा व्हिडिओ मी बनवला आहे, आजच तुम्ही चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता.
पुढची बातमी दिल्लीच्या प्रदूषणाची. आजच एक रिपोर्ट आलेला आहे आणि या रिपोर्टनुसार दिल्लीमध्ये प्रदूषणामुळे दरवर्षी 12,000 लोकांचा मृत्यू होतो आहे. किती घातक आहे ना मित्रमैत्रिणींनो हे, की काहीही झालं नाही म्हणजे तुम्ही फक्त जगत आहात. स्वस्थ जरी जगत असले, तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी बसून असले तरी तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या शहरामध्ये राहता, तुम्ही शांततेत श्वास घेत असताना सुद्धा तुमच्या श्वासांमधनं हे पोल्युटंट्स आतमध्ये जात आहे आणि तुमचे बॉडी खराब करत आहे आणि त्यामुळे जर लोकांचे मृत्यू होत असतील तर हे खरं तर अवॉइड होण्यासारखं आहे, अवॉइड करायला पाहिजे. पण त्याच्यासाठी राजकीय वर्तुळामध्ये लोकांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे किंवा त्यांच्याकडनं ते होत नसेल तर आपण आपलं लाईफस्टाईल शहरापासून दूर, आपल्याला जर गरज नसेल तर शक्यतो असं पाहायला पाहिजे असं म्हणलं जाते. आणि ही एक बातमी आज होती म्हणून ती मी शेअर केली आहे. आणि पुढे हाथरसमधली जी काही गर्दीमुळे चेंगराचेंगरीमुळे झालेली घटना आहे, या घटनेवर जगभरामधून प्रतिसाद येतो आहे. तर पुतीन यांनीसुद्धा या घटनेवर जे आहे ते आपलं मत व्यक्त केलेलं आहे, शोक व्यक्त केलेला आहे. राष्ट्रपती मुर्मू आणि पंतप्रधान मोदी यांना त्यांनी पत्र लिहून असा शोक त्यांनी कळवलेला आहे. खरं म्हणजे ही घटना खूपच दुर्दैवी जी आहे ती आहे. हा बाबा पण इथून पळून गेलेला आहे. आज सकाळी आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, या बाबांनी स्वतः असं म्हटलं होतं की माझ्या पायाची धूळ तुम्ही घेऊन जाऊ शकता, तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. आणि त्यामुळे या बाबाच्या पायाची धूळ जमा करण्यासाठी जमलेल्या 2.5 लाख लोकं जवळपास जे आहे ते आलेले होते आणि त्यातली मोठ्या प्रमाणावर गर्दी ही धूळ जमा करण्यासाठी एकत्र आली आणि एकमेकांच्या अंगावर पडून इथे जे आहे ते मृत्यू झालेला. फार दुर्दैवी ती घटना होती आणि त्याच्यावर जगभरामधून प्रतिसाद येतो आहे. तसा पुतीन यांनीसुद्धा ही रिप्लाय दिलेला आहे. याच्या आधी जसं की जगभरामधून प्रतिक्रिया येत असतात, शेतकरी आंदोलनावर पण जगभरामधून जेव्हा प्रतिक्रिया येत होत्या तेव्हा हे भक्त लोक म्हणत होते की बाकीच्या लोकांनी आमच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. तर बाकीच्या देशातले लोक जेव्हा अशा घटना होतात तेव्हासुद्धा लक्ष देतात आणि काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर तेव्हासुद्धा लक्ष देतात. त्यामुळे भक्तांनी आपलं डोकं सुधरून घेतलं पाहिजे. हेच मी आजच्या दिवसाच्या शेवटी सांगू शकेन. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असल्यास शेअर करा.